जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागून चार दिवस झाले, पण अद्यापही महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरत नाही आहे. त्यावेळी शिंदे कोमात, शिंदे मौनात आणि फडणवीस कोमात असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आत्ताच्या घडीला विधानसभेमध्ये स्पष्ट बहुमत महायुतीला असूनसुद्धा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरल्या जात नाही आहे. आज तीन दिवसापासून शिंदेंनी मीडियाला किंवा मीडियासमोर आलेले नाहीत, कुणासोबतही बोलणी करायला शिंदे तयार नाहीत. शिंदे मुख्यमंत्री प मुख्यमंत्री होण्यासाठी अडून आहेत, त्यांचे नाराजी नाट्य समोर आलेलं आहे. शिंदेचं आणि शिंदे गटाचं सर्वांचं म्हणणं आहे की या निवडणुका मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या गेल्या आणि मुख्यमंत्री ला माझी लाडकी बहीण ही योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचीच होती आणि त्यामुळेच महायुतीला जबरदस्त यश मिळालेलं आहे. सर्व नागरिकांनी एकनाथ शिंदेच्या योजनांना पसंती देऊन या अडीच वर्षातील कामाचा लेखाजोखा पाहून एकनाथ शिंदेला पसंती दिलेली आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री हे एकनाथजी शिंदेच व्हावेत. तर याच्या उलट भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आमदार या सर्वांचं मत आहे की मुख्यमंत्री हे फडणवीस व्हावेत. त्यांचा एकनाथ शिंदेच्या मुख्यमंत्रीपदाला विरोध आहे. अशा वेळी शिंदे करणार काय, मुख्यमंत्री होणार कोण? त्यावेळी शिंदेंना उपमुख्यमंत्री <clears throat> पदी राहण्यासाठी भाजपाकडून सांगण्यात आलं आहे. त्यांचा मंत्रिपदाचा फॉर्म्युलाही ठरला आहे की भारतीय जनता पक्षाला पंचवीस, <clears throat> Eknath शिंदेला दहा आणि अजितदादा गटाला सात अशा जागा भारतीय जनता पक्ष द्यायला तयार आहे. त्यावेळी एकनाथ शिंदे एकतर मुख्यमंत्रीपदावर ठाम आहेत किंवा जर उपमुख्यमंत्रीपद घ्यायचं असेल तर जेवढ्या जागा भारतीय जनता पक्षाला तेवढ्याच जागा आम्हालाही मिळाल्या पाहिजेत व त्यामध्ये महसूल, गृह ही दोन्ही खाते आमच्याकडे असली पाहिजेत असा एकनाथ शिंदे यांचा हट्ट आहे. अशा वेळी भारतीय जनता पक्षासमोर पेच उभा राहिला आहे की काय करावं. नसता एकनाथ शिंदे म्हणाले, जर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होत असतील तर मी सरकारचा हिस्सा होणार नाही, मी बाहेरून पाठिंबा देईल. पण त्याला भारतीय जनता पक्ष च्या श्रेष्ठींचा स्पष्ट नकार आहे, कारण त्यांच्या मते शिंदे हे सरकारचा हिस्सा असले पाहिजेत, कारण त्यांना पुढचा धोका हा अटळ दिसतो आहे की एकनाथ शिंदे काही उद्धव ठाक ठाकरेसारखे सर्वसामान्य नाहीत, कारण ते एक लोकप्रिय नेते आहेत आणि सर्व जनमत त्यांच्या बाजूनं होतं, म्हणून महायुतीचा फायदा झालेला आहे. अशा वेळी एकनाथ शिंदे जर सरकार बाहेर राहिले तर सरकार किती काळ टिकेल हा मोठा यक्ष प्रश्न हा भारतीय जनता पक्षासमोर आहे. तेव्हा एकनाथ शिंदेची मनधरणी करण्यासाठी भाजपाचे पक्षश्रेष्ठी व असंख्य कार्यकर्ते कामाला लागले आहेत, पण शिंदे काही मीडियासमोर यायला किंवा कोणाशी चर्चा करायला तयार नाहीत. अशा वेळी शिंदेंनी केंद्रात यावं, मुलाला उपमुख्यमंत्रीपद द्यावं, अशाही घोषणा घ घोषणा रामदास आठवलेंनी केल्या, पण त्यांनी आम्हाला सल्ला देण्याची गरज नाही असा स्पष्ट शब्दामध्ये शिंदेंच्या माजी मंत्र्यांनी त्याला रोखठोक उत्तर दिलेलं आहे. या तर आता येणाऱ्या काळात येत्या एक दोन दिवसात मुख्यमंत्री बसविणं आवश्यक आहे. राज्यपालानं बहात्तर तासाचा अल्टिमेटम दिलेला आहे. त्या वेळात काय होणार, शिंदे मुख्यमंत्री होणार की शिंदे सरकारच्या बाहेरून पाठिंबा देणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पण यातून एकच कळतंय की शिंदे मौनात आणि भाजपा फडणवीस कोमात. जय जिजाऊ, जय शिवराय.